So hey guys, welcome to my YouTube channel. कशा आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर सर्वांना शुभ सकाळ. दुसरी गोष्ट म्हणजे धुळीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. जो आपला कालचा ब्लॉग झाला होता तो आपल्या कोकणातल्या होळीचा आणि आजचा आहे ते कोकणातलं धुलीवंदन, असा दोन पार्टमध्ये आपला ब्लॉग येईल. तर मेकअप काहीच रिमूव्ह केलेला नाही. काल खूप आम्हाला झोपायला जवळजवळ 2 ते 2:30 वाजलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही तसेच थकलेलो, झोपून गेलो. कारण जॉबवरून येऊन पटापट तयारी करून गावाला यायचं होतं. गावावरून आलो, इथे फ्रेश झालो, होळीवर गेलो, तर आम्हाला तिथून यायला जवळजवळ 2-2:30 वाजलेले. त्याच्यामुळे काही मेकअप वगैरे रिमूव्ह नाही केला आहे. तर ब्लॉग आम्ही सकाळ सकाळ स्टार्ट केलेला आहे. तर चला ब्लॉगला कुठेही स्किप करू नका, कंटिन्यू राहा. जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर त्यांनी सबस्क्राईब करा. ब्लॉगला सुरुवात करू. कौस्तुभ, होळी होळी. कौस्तुभचे आत्ताच मॉर्निंग झाले आणि ते मागे आलाय धुलीवंदन खेळायला.
वा, असा राहायचा गावसारखा. हा गावठी माणूस वाटतो.
मस्त चिकनचा बेत केलेला आहे होळी निमित्त घरी. मम्मी इकडे चिकन एवढं आणलं आणि तुम्ही लोक जेवून येणार.
येतो ना बाहेर, चिकन खाणे मागतो.
प्रणाली आणि राजूभाऊ बघा, प्रणाली आहेत तर म्हणजे ज्या मोठ्या सासूबाई आहेत त्यांच्या माहेरी चालले आहेत. तिकडे पण पालखी येते ना, तर तिथे पालखीच्या पाया पडायला आणि ओटी भरायला चाललेत. मस्त मसाला तयार केलेला आहे. इथे कौस्तुभला आणि मानसला मी डाळ शिजत ठेवलेली, होत आली आता ती डाळ.
तो मोबाईल पडत नाही घ्या.
बघा आमचे राजूभाऊ काय बोलतात, मोबाईल पडेल बोलतात किचन मध्ये. काय योगू, मॅगी नाही, डाळीमध्ये मोबाईल पडेल.
मॅगीमध्ये नाही, मला डाळ.
आज चिकन खायचं योगू?
मला चिकन खायचं एवढं काही इंटरेस्ट नाही. आम्हाला व्हेज आवडतो, व्हेज.
व्हेज मग डाळ खा. व्हेजसाठी यांना डाळ, जे नॉनव्हेजवाले आहेत त्यांच्यासाठी हे बघ चहा.
कुठं चाय, कुठं आहे चाय?
कौस्तुभला चपाती घेतली तर नको झाली. इकडे प्रणाली आणि मम्मी वडे आणि चिकनची तयारी करतायत आणि एक साईड आम्ही मसाल्याची पण तयारी करतो. तोपर्यंत मी कौस्तुभला इथे मॅगी ठेवलेली, बघूया झाली आहे का, शिजते तोपर्यंत मॅगी. वाव, कलरिंग पिल्ल मानसला आणि कौस्तुभला. बबी बघ काय पिल्लू कोंबडीचा कुकूचा. मानसला आणि तुला ना घाबरला.
काय नाही होईल.
ए चावायला येतो का काय
नाही चावत.
तू? <laughs>
हा बोल.
धर. पकड पकड.
हा.
अरे पकड ना
नको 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 बाई.
हा. अरे बोला बोला ते तरी पाहिजे नाही आणलं.
हे फुवारलं रे.
एक मानस आणि एक कौस्तुभ. ते बघ सोनू कुठे गेले, कुठे गेले बोलव त्यांना, ये लवकर. ते बघ गेले खाली, ते बघ खाली गेले बघ, बोलव त्यांना लवकर ये.
दादा नाव ना मामांच्या बरोबर जातो ना लोक ते बाई आहे ना.
आण आण इकडे.
सगळे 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 सगळे.
चला आपलं जेवण रेडी झालंय, बघूया. वाव, वडे, सुकं चिकन, ओलं चिकन, कांदा, लिंबू, कोकणातली स्पेशल डिश हा. या जेवायला मंडळी. साहिल काय करतोस, काय करतोस?
हा, बाकी पोराला फुगं येते भरून, आता काय दिवस आलत नाही.
आणि आपण कधी खायची होळी? चल चल पटापट हेल्प करते. येऊ काय?
नाही फुटले. हे हा वाला नाही होते, ह्याच्यातनं अर्धे एक फुगं काढले.
दुसऱ्या वाले बघ ट्राय करून मग.
हा वाला अर्धे एक फुगे काढले ना, त्याचा प्रेशर नाही बनत आहे. घामटा निघाला.
ह्याचे आहेत वाटतं. नाही की हे पण फुटले. असं एवढं जोर काढायला लागतो.
अहो नालात बसत नाही ते.
ओके ओके, फुलतात पण ते हळूहळू. कौस्तुभ
बाबांवर मार, बाबांवर मार, मार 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 मार.
उडी मारची काय?
अरे देवा, ह्याच्याने फुगा नाही. ह्याच्यावर मार, ह्याच्यावर मार, आता फोडा ह्याच्यावर, ह्याच्यावर फोडा. टाकल्याच फोडा, टाकल्याच फोडा, ह्याच्यावर.
अवतार वा, अवतार वा.
फोडा फोडा. लागला असा नाही.
हॅपी होली.
आतमध्ये टाक, आतमध्ये असं लागल लागल त्याला. फुगत नाही, फुटेल याचा.
रडेला पप्पा तो, पप्पा लागल.
हा घ्या, हा फुटेल, हा फुटेल.
The next day.
तर मंडळी, मी आणि हे होळी आणि धुलीवंदन असे कार्यक्रम गावचे दोन अटेंड करून मुंबईला पुन्हा निघालेलो आहे, कारण त्यांना उद्या ऑफिसला पण सुट्टी नाही आणि माझ्या क्लिनिकला पण सुट्टी नाही आहे. तर आम्ही आज जातोय. उद्या पुन्हा शनिवारचा दिवस आहे, उद्या ऑफिसचा दिवस भरू, माझा जॉब करू आणि पुन्हा रात्री गावाला येणार आहोत, कारण त्यांना पण म्हणजे कौस्तुभला आणि आईबाबांना घ्यायचं आहे. तर मी हा ब्लॉग इथे स्किप करणार आहे, उद्या ब्लॉग शूट करणार नाही, because काय उद्या थोडं एक्स्ट्रा कामं वगैरे असेल आणि उद्या लोडचं पण असेल. सो तुम्हाला होळीचा आणि धुलीवंदन असे दोन ब्लॉगचे पार्ट्स मिळतील बघायला. जे कुणी चॅनलवर नवीन असाल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, छान छान कमेंट करा आणि ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर सर्वांना पुन्हा एकदा धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.